टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो हां.
जय टायगर म्हणून भाऊ.
हां, जय टायगर.
आपले मी इथून बोलतो सोलापूर गोडगावहून.
हं.
दळे बोलतोय.
कोण?
गोडगाव नागोबा.
नाव काय?
स्वप्नील दळवे.
सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये बोलतो का?
हां.
हं, बर.
आपल्या आजीला फ्रॅक्चर झालं होतं, ऍडमिट होती सुविधा बार्शीला.
हं?
सुविधा हॉस्पिटल बार्शी.
हां हां.
मग ते काय झाले, 2-3 दिवस झाला ICU मध्ये ठेवले त्यांनी.
हं.
मग ते ऑपरेशन आणि आता दुसरं निघाले, आता खोब्यातनं खोबा मोडला होता. हॅलो.
बोल ना, बोल, ऐकतोय.
खोबा मोडला होता, आता त्यांनी म्हणले तर ब्लॉकेज झाले म्हणते ते हृदयात.
हां.
मग ते म्हणत होते ऑपरेशन करत, आता ICU मध्ये आपली परिस्थिती गरीब आहे दिसतंय.
बर. कोण आहे ऍडमिट?
आजी आहे माझी.
आजी.
हा.
बर, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे?
सुविधा हॉस्पिटल बार्शी.
सुविधा हॉस्पिटल बार्शी.
हा.
बरं, काय काम करता तुम्ही?
मी शेती करतो.
एकर शेती?
हा.
किती एकर शेती आहे?
शेती 2 एकर आहे.
2 एकर. बर. किती दिवस झाला ऍडमिट आहे?
30 तारखेला नेलं बघा, 4-5 दिवस झाले, 5 दिवस ICU मध्ये ठेवलं त्यांनी.
हं.
म्हणजे पाय मोडलेलं त्याचं तर काय नाही, पण दुसरं त्यांनी ऑपरेशन म्हणजे आता ब्लॉकेज झालं हे असं ते म्हणायला लागलेत.
हं. हं, हं.
हा.
खुबा मोडलाय का?
हा, खूप मोडलाय जरा, क्रॅक गेलं.
कसं काय? कसं काय?
काय झालं, मशीन ढकललं होतं आजीला.
कोण?
आपली म्हैस वेलती, म्हैस यायला झालती.
हां हां.
मग आजी जवळ गेल्यामुळे ढकललं तिला.
कोण?
पडली अचानक दगडावर.
कोणी दारू पिऊन ढकललं का असं?
नाही, आपली म्हैस आपली म्हशी.
मग तेच म्हणतोय, म्हशीचं नाव टाकतोय का दारू पिऊन कोणी ढकललीत बघ.
नाही नाही, घरी आपल्या स्वतः घरी पडले. मी सोलापूरला गेलतो, आपलं काय हे असतं तरकारी असते ना.
हां हां.
हा, सोलापूरला गेलतो, गावातल्या माणसाने हे नेलं हॉस्पिटलला.
बरं.
हा.
हं.
घरी आपल्या म्हशी आहेत ना 3-4.
काय?
घरी आपल्या म्हशी आहेत 3-4 म्हणलं.
बर बर.
हा, तेव्हा त्यावेळी ढकललं, त्यामुळे नेलं हॉस्पिटलला.
बर.
हा.
कोण घेऊन गेलं दवाखान्याला?
आपले माझे वडील होते.
हां.
वडील आणि आईने नेलं.
हं?
वडील आणि आई होती माझी.
बार्शीला का सोलापूरला घेऊन गेले?
बार्शीला.
सोलापूरला घेऊन जायचं होतं ना?
ते वैरागला मध्ये गेल्यावर ते डॉक्टरने, मोठे डॉक्टरने सांगितलं तिथं न्या म्हणून सुविधाला बार्शीला, त्यामुळे तिथं नेलं.
हं, हं.
तर काय मदत झाली असती तर.
आता किती दिवस झाला मला ऍडमिट आहे तू?
6-7 सातवा दिवस आहे बघा. 5-6 दिवस.
सातवा दिवस. मग काय रिकवर झाला पेशंट आपलं?
रिकवर नाही, काय झालं ते म्हणले आता ब्लॉकेज आहे म्हणते, त्याचं ऑपरेशन आधी करावं लागतंय म्हणते.
बरं, मग किती खर्च होते मला त्यांनी?
खर्च तसे काय सांगितलं नाही त्यांनी, पण आधी एन्जिओग्राफी करायला लावा मग उद्याच्याला.
अच्छा, हां.
मग ते मोडल्याला वेगळीकडेच राहिले, पण ते आता मोडलेलं बी सक्सेस होईना. दोन दोन ऑपरेशन. आजी आपली 65-70च्या आसपास आहे वय.
हां, एवढं आहे का?
मग ते दोन ऑपरेशन तिला काही व्हायचं नाही.
बरोबर, एवढं वयामध्ये दोन ऑपरेशन सहन होईल का? रिकवर होईल का पेशंट?
मग ते तसे म्हणाले म्हणून म्हणलं भैयाला तर फोन लावा.
त्याचं काय कर अगोदर, तू तो जो डॉक्टर आहे, डॉक्टरचं नाव काय मला तिथल्या?
आव्हाड.
आव्हाड. त्या आव्हाड डॉक्टरला पहिले अगोदर जाऊन तुम्ही, तुमचे वडील, तुमच्या गावातले 4-5 लोक तुमचे जाऊन विचारा की दोन ऑपरेशन केल्यानंतर ना आमचा पेशंट रिकवर होईल का?
हां, आता त्याने ICU मध्ये ठेवलंय.
हां.
मग ICU मध्ये ठेवल्यानंतर त्याचा खर्च वाढायला लागला. आता ते पेशंटला आणि तर काय म्हणजे त्यांच्याकडून ही झालेलं नाही, म्हणजे उपचार तर काय झालेलं नाही, नुसतं सलाईन चालू आहेत.
हं, हं.
हां,
फक्त सलाईन आहेत.
सलाईन नुसतं लावतात, दहा औषधं देतात लिहून आणा म्हणतात.
हं.
आणि तर पेशंट आपला रिकवर काहीच नाही, म्हणजे मोडलेला त्याचा तर काही विषयच नाही, पण ही दुसरा आजारच ही व्हायलेत.
हं.
हां
अच्छा. आणि दुसरी गोष्ट,
हां हां हां.
आता आजी बोलाली का?
हा, आजी बोलतात, आजी बोलतात, फक्त दुखतंय म्हणतात एवढंच आहे. ते म्हणाले तर ब्लॉकेज आहे म्हणजे छातीत. मग ते ब्लॉकेज ते म्हणलं होतं ते दिवशी ICU मध्ये ठेवून ब्लॉकेज इंजेक्शन सलाईन चालू करू, मग त्याचा तर काय फरक नाही पडला. मग आता म्हणाले तर ऑपरेशन करावं लागतंय.
हं.
हां,
आता ऑपरेशन करावं म्हणून कोण सांगते तर?
ते डॉक्टर सांगाले तिथले.
अच्छा, पण पेशंटचे पूर्ण एकदा ते चौकशी केली का पेशंटचे पण हे अगोदर?
पेशंट त्याने हे करायलेत की हे तपासण्या हे करतात, 1,500-1,500 रुपये भरा म्हणते.
अच्छा, बर.
एका तपासणीला 1,500 रुपये आहेत.
बर.
ती एकच तपासणी परत आणि रिपीट करायची म्हणलं की तरी बी पैसे भरावे म्हणतात.
आणखीन तपासणी दुसरी काय, आणखीन 1,500 भरावा.
हां, एक म्हणजे एक आता 1,500 तपासणी भरली, परत ती रिपीट करायची म्हणलं की पैसे भरावे लागते डबल डबल, म्हणजे एका ह्याच्यात 2-3दा तपासणी नाही म्हणतात.
बरोबर बरोबर. हे जो मेडिकल फील्ड आहे, डॉक्टरचं फील्ड आहे ना, सगळे 2 नंबरच्या पेक्षा पुढचं फील्ड आहे. लोकांनी नुसता पैसे काढायचे धंदे त्यांचे
मग तीच भैयाला फोन करून बघतो म्हणलं होतं वडिलाला, वडील म्हणत होते असे असे म्हणाले डॉक्टर.
नुसतं. हम्म,
मग भैयाला फोन करतो म्हणलं थांबा.
हम्म. पहिले अगोदर काय करा, तुमचे 4 लोक आणि तुम्ही वाटल्यास त्या डॉक्टरपासून मला फोन लावतो, डॉक्टरला मी डिस्कस करतो. एवढं 2 ऑपरेशन सक्सेस होईल का? एवढा 70 70 70 किती वय आहे? 70 75?
हां, 75 ते 70 या दरम्यान आहे बघा.
बापरे, शक्य नाही रे बाळा.
म्हणजे ते म्हणाले आता एन्जिओग्राफी करून मग त्याच्यात एक सीर ब्लॉक, मग ते तर नीट सांगणार नाही डॉक्टर. म्हणजे कसं आहे आता जरा सांगणार नसतेत ना, आता घरच्याला तर काय सांगणार आहे, त्यांच्या त्यांनाच माहीत असते बाबा किती खर्च होते काय.
बरोबर.
मग ते एक ब्लॉकेज आहे, 2 ब्लॉकेज आहे असं ते सांगणार नाहीत ना.
तुम्ही काय म्हणतील पैसे काढासाठी, हो होतील होतील म्हणते, हो म्हणेल त्यांनी. हे धंदे असते त्यांचं,
हां, तसं म्हणाले.
हे धंदे असते त्यांचे, हो होईल हो होईल म्हणून त्यांनी.
आता मला म्हणलं ते दिवशी ICU मध्ये टाकायच्या आधी म्हणला 2-3 दिवसानं बघू म्हणला, ब्लॉकेज सरळ करू म्हणला, इंजेक्शनाद्वारे इंजेक्शन हे देऊन सलाईन हे लावून सरळ करू म्हणला.
हं, हं.
आता म्हणाले तर ब्लॉकेज निघालं नाही म्हणाले आता.
बरं.
मग ते आता ऑपरेशन करावं लागतंय म्हणाले.
ब्लॉकेज आहे, निघत नाही म्हणते का?
मग आधीच म्हणलं असतं तर त्याचं तर ऑपरेशन झालं असतं आधीच, पण आता हे पायाचा बी त्रास, आजीला उठता येत नाही, बसता येत नाही, जाग्यावरच आहे सगळं.
बरोबर.
मग हे असे म्हणायला लागलेत, म्हणलं बायाला बघतो काय म्हणतात बाया.
आता कुठे आहे ते हॉस्पिटल आहे का हॉस्पिटलच्या बाहेर आहे?
मी आता सध्या गावाकडे आहे, वडील तिथं गेलेत.
बरं. आणि त्या तुमच्या आजीचं नाव काय म्हणलं?
सीताबाई दळवी.
सीताबाई दळवे का? हं, हं. कसं माहिती आहे का, आपण प्रयत्न देवाच्या नावानं करेल पण आपण, बरोबर?
हां, प्रयत्न प्रयत्न चालू आहेत भैया.
हं. पण काही डॉक्टर लोक काय त्यांच्या पैशासाठी, त्यांचे जेब भरण्यासाठी चालू आहे त्यांचं.
मग ती तसं म्हणाले तर मला 3 दिवसानं करतो म्हणलं, आता म्हणाले तर आज तिसरा दिवस आहे ना, तिसरा चौथा.
हं, हं.
मग आणि एकदा 1,500 भरलेत आज.
बर.
चौका केले आता, तपासणी केली, आता उद्या म्हणाले ते एन्जिओग्राफीला 12,000 भरा.
हं.
मग एन्जिओग्राफी करून परत ऑपरेशनचा काय खर्च असेल ते बरोबर भरा म्हणले.
हं. एनजीओवरचं?
एन्जिओग्राफी
एन्जिओग्राफीचं?
12,000 भरा म्हणाले.
हं, हं.
आणि त्याचं काय मेडिकलचं उद्या 3-4 हजार होतील, तुम्ही माझे असे म्हणून 16-17 हजार रुपये जाते उद्या.
उद्या.
हां,
बर बर बर. पण तरी पण प्रयत्न चालूच आहे.
तरी बी चालू आहे, तरी पण काय रिकवर म्हणजे पेशंट असा रिकवर वाटत नाही. आजी म्हणते दुखतंयच म्हणते, तरी बी इंजेक्शन लाईन चालू आहे, आपली ठसठस कमी व्हायची.
हम्म, हम्म.
पण तरी काय नाही म्हणते, तर रिकवर म्हणजे पेशंटला काय फरक नाही म्हणते.
हम्म.
हां.
अवघड आहे.
हे डॉक्टर लोक असे आहेत ना, सांगत नाही.
डॉक्टरचं काय काम, तुमचं पैसे काढायचं काम असतं.
हा, ते तर चालूच आहे.
डॉक्टर लोकांचं काम काय बाबा, फक्त पैसे काढायचे.
दवाखाना कशासाठी, त्यासाठी असतं.
आपण जेब, डॉक्टर लोकांचं काय जेब भरणं.
आता ICU मधलं भैया दररोजचे 5,000 आहेत, त्यांनी ACचं आहे ना.
हम्म, हम्म.
मग ते काय ना ऑक्सिजनचे वेगळेच आहेत.
हम्म.
मग आता डेली खर्च आहे 7,000 रुपये पेशंटला आणि गोळ्या औषधं वेगळे, 10,000 रुपये दिवसाचा खर्च आहे.
हम्म.
मग आपली परिस्थिती बाबा त्या कंडिशनची नाही बाबा, खर्च आपण हे करू शकता.
तू काय कर,
हां हां.
तिथं हॉस्पिटलमध्ये जा, तिथून मला फोन कर, त्या डॉक्टरांना संवाद साधतो मी, कसं कसं काय काय विचारतो मी त्याला. हं?
ठीक आहे भैया.